गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गोदावरी नदी खोऱ्यातील काही धरणे जे स्पर्धा परीक्षेला अत्यंत महत्त्वाचे आहेत. 100% येतात, कुठलीही सरळ सेवा स्पर्धा परीक्षा असो. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, गंगापूर हे धरण कोणत्या नदीवर आहे? गंगापूर हे धरण आहे गोदावरी नदीवर, जिल्हा आहे नाशिक. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी, जिल्हा आहे औरंगाबाद. त्याच्यानंतर आहे नांदूर मध्यमेश्वर हे कोणत्या नदीवर आहे? कादवा, जिल्हा आहे नाशिक. त्याच्यानंतर आहे भंडारदरा हे कोणत्या नदीवरचे धरण आहे? प्रवरा, जिल्हा आहे अहमदनगर. त्याच्यानंतर आहे माजलगाव कोणत्या नदीवरचे धरण आहे? सिंदफणा, जिल्हा आहे बीड. येलदरी हे धरण कोणत्या जिल्ह्यातील आहे? पूर्णा, हिंगोली. सिंदफणा हे कोणत्या नदीवरील धरण आहे? सिंदफणा, पाटोदा, बीड. मांजरा हे कोणत्या नदीवरील धरण आहे? मांजरा, बीड. विष्णुपुरी हे कोणत्या नदीवरील धरण आहे? गोदावरी, नांदेड. शिवना हे धरण कोणत्या नदीवर आहे? शिवना, औरंगाबाद. त्याच्यानंतर आहे सिद्धेश्वर, पूर्णा. सिद्धेश्वर हे धरण कोणत्या नदीवर आहे? पूर्णा, परभणी जिल्हा. त्याच्यानंतर आहे आंबाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे? शिवना, औरंगाबाद. त्याच्यानंतर आहे गिरजा. गिरजा हे कोणत्या नदीवरचं धरण आहे? गिरजा, जिल्हा आहे औरंगाबाद. मुळा. मुळा हे कोणत्या नदीवर धरण आहे? मुळा, जिल्हा आहे अहमदनगर. दारणा हे कोणत्या नदीवरील धरण आहे? दारणा, जिल्हा आहे नाशिक. निळवंडे हे कोणत्या नदीवरील धरण आहे? प्रवरा, जिल्हा आहे अहमदनगर. बाभळी हे कोणत्या नदीवरील धरण आहे? गोदावरी, जिल्हा आहे नांदेड. वान हे कोणत्या नदीवरील धरण आहे? वान, जिल्हा आहे बीड. कापरा हे कोणत्या नदीवरील धरण आहे? कापरा, जिल्हा आहे परभणी. कुंडलिका हे कोणत्या नदीवरील धरण आहे? कुंडलिका, बीड जिल्हा. ओके मित्रांनो, हे होते काही गोदावरी खोऱ्यातील धरणे होते कोणत्या नदीवर आणि कोणत्या जिल्ह्यात आहेत. हे 100% कोणत्याही स्पर्धा परीक्षेला, पोलीस असो, तलाठी असो, झडपी असो, सगळ्यांना येणारे प्रश्न आहेत. अवश्य ऐका, पाठ करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, धन्यवाद.